ग आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्या. आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान.
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले राव वार घुमे अंगान तुझे संगान कोमर उरवतान देवलाव. तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव. वार घुमे अंगान गो तुझे संगान कोमर उरवतान देवलाव. तुझे नावानी नाव डुलतई दर्यान सागरान ग दर्यान सागरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान.
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या विशेष तत्वाने मुंबई, कोकण आणि महाराष्ट्रातून येणारे सर्व भाविक भक्त आई एकविरा देवीच्या दर्शनाच्या निमित्ताने वेरगाव कार्ला या ठिकाणी येत असतात. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी चौदा तारीख ते बावीस तारीख संपूर्ण देशातील तीर्थक्षेत्र, मंदिरं स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून जो कार्यक्रम हाती दिला, त्यामध्ये आम्ही पुणे जिल्हा आणि मावळ तालुक्यातील महिला मोर्चाच्या माध्यमातून आमच्या सर्व भगिनींनी आज आई एकविरा देवीच्या मंदिर परिसर स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. खरोखर मनोभावे या ठिकाणी येऊन आई एकविरा देवीचं दर्शन घेतलं आणि बावीस तारखेला जगातला सर्वात मोठा अद्भुत सोहळा प्रभू रामाच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. त्यामुळं या आनंद उत्सवामध्ये सहभागी होत असताना प्रभू रामाच्या दर्शनाच्या निमित्ताने संपूर्ण जग आज आतुर झालेलं आहे. संपूर्ण जगातल्या भाविक भक्तांच्या दृष्टीने पाचशे वर्षापूर्वीचा लढा आता संपलेला आहे आणि प्रभू रामाचा मंदिरामध्ये त्या ठिकाणी आगमन होत असताना प्राणप्रतिष्ठा होत होणार आहे. त्याच निमित्ताने आज आई एकविरा देवीच्या परिसरातील सर्व स्वच्छता मोहिमेमध्ये आमच्या पूनमताई असतील, सायलीताई असतील, आमचे जिल्हाध्यक्ष शरदभाऊ, रवी आप्पा, दत्ताभाऊ, जितूभाऊ आणि सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी अभियान सुरू आहे. स्वच्छता केल्यामुळं मनाला जो आनंद आणि समाधान मिळतो आणि प्रत्यक्ष या ठिकाणची प्रसन्नता आई एकविरा देवीच्या आशीर्वादाने जी मिळते, हा एक अद्भुत आनंद आज आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. म्हणून मी आई एकविरा देवीच्या चरणी प्रार्थना करतो, या ठिकाणी आलेल्या आमच्या सर्व महिला भगिनींच्या माध्यमातून जो हा उपक्रम हाती घेतला आणि एक अतिशय चांगला मनोभावे उपक्रम सायलीताईंच्या नेतृत्वात या ठिकाणी यशस्वी झाला, त्याबद्दल त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि जगाला हेवा वाटेल अशा प्रकारचं रामजन्मभूमीचं मंदिर लोकार्पण होत असताना या निमित्तानं भारतातल्या प्रत्येक गावातल्या मंदिराची स्वच्छता व्हावी यासाठी या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मंदिर स्वच्छता अभियान आम्हा कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. आणि गेली चार दिवसापासून आम्ही पुणे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या प्रमुख ठिकाणी हे मंदिर स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. आज मावळ तालुक्यामध्ये महिला मोर्चाच्या माध्यमातून या पवित्र अशी आशा एकविरा देवीच्या प्रांगणामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये हे स्वच्छता अभियान आहे. पण प्रत्येक गावातल्या प्रत्येक मंदिराची स्वच्छता आमचे कार्यकर्ते अतिशय मनोभावे करतायत. पुणे जिल्ह्यातल्या दोन हजार मंदिरांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी मंदिर स्वच्छता अभियानाचं नियोजन केलेलं आहे. काल परवापासून प्रमुख ठिकाणी हे अभियान राबवलं. उद्या देखील संत तुकाराम महाराजांच्या पुण्यभूमीमध्ये देहूमध्ये मोठं मंदिर स्वच्छता अभियान संपन्न होत आहे. आज आमच्या पुणे जिल्ह्यातल्या आणि विशेष करून मावळ तालुक्यातल्या गावोगावच्या महिला एकविरा देवीचं दर्शन करत असताना इथली स्वच्छता प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी करतायत. एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण असताना आपल्या पवित्र ठिकाणी हे सेवा कार्य करावं म्हणून हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. प्रत्येक गावामध्ये उद्याच्या दोन दिवसामध्ये आम्ही मंदिरं स्वच्छ करू आणि बावीस तारखेला अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये हे सगळे धार्मिक कार्यक्रम, दीपोत्सव, कीर्तन, प्रवचन आणि अन्नप्रसाद हे गावोगावी होणार आहे. आणि या माध्यमातून प्रभू श्रीरामाच्या या मूर्तीचं स्वागत किंवा त्यांचं दर्शन या पद्धतीनं करण्याचा आमच्या सगळ्यांचा मनोदय आहे. धन्यवाद.
पायाशी आई तुझे घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
प्रभू सियावर रामचंद्र की, प्रभू सियावर रामचंद्र की जय. श्रीराम जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आई एकविरा माते की.
आज या ठिकाणी आम्ही एकविरा मंदिर स्वच्छता अभियानासाठी सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. येत्या बावीस तारखेला अयोध्यामध्ये जे राम मंदिर स्थापना होणार आहे, राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे, तर आमच्या दे देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आम्हा सर्वांना आवाहन केलं की आपण आपल्या भागातील गावातील मंदिरं असतील, आपल्या भागातील मोठी मोठी देवस्थानं असेल त्या ठिकाणी आपण जाऊन मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवावं. आणि खऱ्या अर्थानं आज एकविरा आई जी महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे अशा ठिकाणी येऊन आम्ही सगळ्या महिला भगिनींनी या ठिकाणी प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. हे अभियान राबवत असताना आमच्या मनाला खरंच खूप अतिशय आनंद होतोय की अयोध्यामध्ये जरी आम्ही कुठं तिथं हातभार लावू शकलो नाही तरी आमच्या भागामध्ये येऊन आमच्या इथली जे स्थानिक देवस्थानं आहेत या ठिकाणी साफसफाई करून एक आत्मिक समाधान या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज मावळ तालुक्यातील बहुसंख्य महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. धन्यवाद.
यांच्या हस्ते अयोध्या येथे श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आज आपण या ठिकाणी एकविरा मंदिराच्या मंदिरात.
आयोजन चांगल्या पद्धतीने केलं आणि मोठ्या संख्येने आपण सगळेजण आला. खरं तर आपल्या मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे की स्वच्छ भारत, आणि स्वच्छ भारत मध्ये आम्ही तर लोणावळ्यात सुरुवात केलेली आहे आणि लोणावळ्यात आता या वर्षी पण आमचा परवा तिसरा नंबर आला. राष्ट्रपती आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे. पुन्हा पाचव्यांदा मी नगराध्यक्ष झाल्यापासून हा पाचवा पुरस्कार आहे आणि जवळजवळ साठ सत्तर कोटीचं बक्षीस आम्हाला नगरपालिकेला मिळालेलं आहे. आणि खरोखर जे मोदी साहेबांचं स्वप्न आहे, आपण मंदिर स्वच्छ करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी आलो. तसंच आपलं प्रत्येकाचं गाव ग्रामपंचायत जरी असली तरी प्रत्येक आपला जो सरपंच असेल त्यांनी जर पुढाकार घेतला की स्वच्छतेमध्ये काम केलं, हे काम दिसण्यासारखं आहे आणि लोकांना भावणारं काम आहे. कारण आता पहिला आपण पायऱ्यांवर बरीच या ठिकाणी घाण होती, बरेच प्लास्टिक होतं, प्लास्टिकचा वापर या ठिकाणी करतात. आम्ही सगळ्यांना आवाहन केलं की आपण ठिकाणी आपण पुढाकार घ्यायचा आहे. हा कार्यक्रम एक दिवसाचा नसून हा कायमस्वरूपी आपण ही स्वच्छता ठेवायची. फक्त आपण फोटो सेशन साठी हा कार्यक्रम केलेला नाहीये, तर आपण.
ओटी भरतान नवसाची. हो इच्छा आहे दरवर्षाची माय तुझ्या ग भेटीची, घेऊन पोरा बालाना ओटी भरतान नवसाची. कार्ले डोंगराला नुरी येतई जत्रचे दिसान ग जत्रचे.
जय श्रीराम. आज अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आई एकविरा देवी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी व सर्व भारतीय जनता पार्टीचे या कुसगाव वरसोली जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर मावळ तालुक्यातील सर्व कार्यकर्ते वरती आई एकविरा देवीच्या परिसरामध्ये व आई आई एकविरा मंदिरामध्ये स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न केला. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय देवेंद्र माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आदेशानुसार त्यांनी जे आवाहन केलं की आपल्या देशातील सर्व पर्यटन स्थळ असतील किंवा धार्मिक स्थळ असतील त्यांची सर्व स्वच्छता करावी, त्या अनुषंगाने आई एकविरा देवीच्या या परिसरामध्ये आम्ही सर्वांनी या ठिकाणी स्वच्छता मोहीम केली. त्यामध्ये प्रामुख्याने महिला भगिनींचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता. मी तर या परिसरामध्ये असेल किंवा मावळ तालुक्यातील आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व माता भगिनींना, सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करेल की बावीस तारखेचा अत्यंत पवित्र असा हा भारतातील खूप मोठा असा सण साजरा होणार आहे. प्रभू रामचंद्रांची मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्रत्येकाने आपल्या गावामध्ये एक दिवाळी साजरी करावी, आपल्या घरासमोर देवे लावावे, पंते लावावे, आपल्या घरावरती ध्वज लावावा. त्याचबरोबर गोडधोड करून प्रत्येकाने आपला हा सण एक अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न करावा, अशा प्रकारचं आवाहन मी मावळ तालुक्यातील सर्व जनतेला करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
त्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये श्रीराम श्रीरामांचं म्हणजे मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तरी तमाम वारकऱ्यांनी व मावळवासियांनी या ठिकाणी आपल्या आपल्या गावामध्ये स प्रवचन, कीर्तन, भजन या माध्यमातून मंदिरामध्ये सजावट करावी, स्वच्छता अभियान करावं आणि दीपोत्सव करावा. आणि हा पाचशे वर्षातून जो योग आलेला आहे, हा श्रीराम मंदिराचा भव्य शुभारंभ होत आहे. तरी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मोदी साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर मी सर्व मावळवासियांना या ठिकाणी आव्हान करतो की सर्व वारकरी मंडळींनी, सर्व भाविक भक्तांनी श्रीराम मंदिरामध्ये असो किंवा ग्रामदैवत असो, त्या मंदिरामध्ये भजन, कीर्तन किंवा प्रवचन हा कार्यक्रम करावा आणि दीपोत्सव करून स्वच्छता अभियान राबवावे. आणि बा बावीस तारखेला व उद्या देहू येथे स्वच्छता अभियान संत तुकाराम, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं पवित्र मंदिर त्या ठिकाणी स्वच्छता अभियान ही सेवा होणार आहे. तरी सर्व आध्यात्मिक आघाडीचे सर्व वारकरी मंडळी व सर्व भाविक भक्तांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं हे असं मी आवाहन करतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम, रामकृष्ण हरी.